फडणवीसांनी आपल्याला फसवलं आहे आणि हा दुसरा कायदा सुद्धा दुसऱ्यांदा फसवलेला आहे, लक्षात घ्या. त्याची कारणं तुम्हाला सांगतो. जयसिंग पवारांनी सांगितलं, बहुजन समाजामध्ये कोण कोण होतं? ब्राह्मण, शेणवी, प्रभू आणि कोण ते अँग्लो इंडियन सोडले ते बाकी सगळा समाज बहुजन समाज होता. सगळे ओबीसी, मराठा म्हणजे मराठा म्हणजे ओबीसीच, मुस्लिम सुद्धा बहुजन समाजामध्ये आहे हे विसरू नका. म्हणजे हे उघड आहे. फडणवीस सारख्या वकिलाला जर हे माहित नव्हतं हे असं म्हणू शकतो का आपण? नाही. आपल्या शिंदे आणि Ajit Pawar काही कळत नाही हे आपण कबूल करू की गायकवाड समिती, MG Gaikwad Magasware commission, त्यांनी दिलेला रिपोर्ट हा पूर्ण नव्हता. आता एक दुर्दैव आपल्या म्हणजे मराठा समाजाचं की जे जी कमिशन झाली ना की ती सगळे ब्राह्मणांच्याकडे दिली होती आणि राज्यकर्ते कोण होते? आपले मराठे. की हा निकाल सुद्धा आपल्या विरुद्ध जाणार आहे, हे 100% बरोबर आहे. जर निकाल आणला तर फडणवीस कसा आणतील, पूर्वी कसा आणला होता तसा आला तर असू शकेल. राणेच्या वेळी पडलो, फडणवीसने दोन वेळा पाडले आपल्याला आणि परत आपलं चुकीचं पाऊल निघालं तर आणखीन एकदा पडणार आहे. आपली पोरं बाळ आपल्याला दोष देणार आहे, माझ्या पिढीला तुमच्या पिढीला दोष देणार आहे. अरे तुम्ही काय झोपला होता काय म्हणून? एक महिना झाला, सप्टेंबर 2 ला ती कमिटी स्थापन झालेली आहे. किती? सप्टेंबर 2. आज एक महिना झाला. माझ्या कानावर एकही केस अशी नाही की त्या GRच्या आधारे एका मराठ्याला कास्ट सर्टिफिकेट कुणबी म्हणून मिळालं म्हणून एकाही मराठ्याला मिळालेलं नाही. फसू नका, लक्षात ठेवा तरुणांनो, देवानी वर्ण तयार केले नाही, वर्ण ब्राह्मणांनी तयार केले. जाती कुणी तयार केल्या? ब्राह्मणांनी तयार केला. छत्रपती महाराज, माझ्या मनातली जी एक इच्छा आहे ती पहिल्यांदा मी बोलतो. राजर्षी शाहू महाराजांनी जे काम सुरू केलं ते अपूर्ण आहे, ते तुमच्या हातून पूर्ण व्हावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. हे काम पूर्ण होताना महाराज, ओबीसी आणि आपण वेगळे नाही हे आपण सगळ्यांनी कबूल केलेलं आहे. आपल्यामध्ये दरी पडता कामा नये. महाराज, हे काम सुद्धा तुम्हाला करायचं. हा संपूर्ण समाज एक जिन्सी एकत्र करायचं काम आपल्याला करायचं महाराज. फक्त मराठ्यांसाठी भांडायला मी तरी आलेलो नाही, सगळे एक जिन्सी व्हायला पाहिजे. आता जयसिंग पवारांनी सांगितलं, बहुजन समाजामध्ये कोण कोण होतं? ब्राह्मण, शेणवी, प्रभू आणि कोण ते अँग्लो इंडियन सोडले ते बाकी सगळा समाज बहुजन समाज होता. सगळे ओबीसी, मराठा म्हणजे मराठा म्हणजे ओबीसीच, मुस्लिम सुद्धा बहुजन समाजामध्ये आहेत हे विसरू नका.
भारतातला 96% समाज जर एक झाला ना, तर हे मोदी म्हणतात की 7-10 वर्षात तिसऱ्या नंबरला जाऊ. अरे 2 वर्षात आपण जगात 1 नंबरला आर्थिक सत्ता होऊ, लक्षात ठेवा. तर सगळा समाज महाराज आपल्याला एक करायचा आहे, सगळा समाज. आणि हे काम कोल्हापुरातून सुरू व्हायला पाहिजे महाराज, ही माझी आपल्याला विनंती आहे. नवीन कायदा केला आहे, त्यामध्ये आपण जिंकण्याची शक्यता आहे की नाही? ते म्हणले जिंकण्याची शक्यता अजिबात नाही. मी त्यांच्या मताशी पूर्ण सहमत आहे. त्याची कारणं सांगतो तुम्हाला. आपल्याला लढायचं आहे तर कसं लढायचं हे पहिल्यांदा आपण सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे. हा जो कायदा, जुना कायदा फडणवीसनी केला होता इलेक्शनच्या तोंडावर, जो मुंबई हायकोर्टमध्ये जो पडला नाही, जिंकला, पण सुप्रीम कोर्टमध्ये जो पडला, तो सुप्रीम कोर्टात पडला तो बरोबर पडला, म्हणजे त्यात काही चूक नाही. फडणवीस जे म्हणतात ना की ठाकरे सरकारनं तो व्यवस्थित डिफेंड केला नाही, बाबांनो सगळं धादात खोटं आहे. मी पूर्वी सुद्धा म्हणलो होतो, इंदुलकरांनी एक सभा घेतली होती, त्यामध्ये म्हणलं होतं इंदुलकर फडणवीसांनी आपल्याला फसवलं आहे आणि हा दुसरा कायदा सुद्धा दुसऱ्यांदा फसवलेला आहे, लक्षात घ्या. त्याची कारणं तुम्हाला सांगतो. ज्यामध्ये सुप्रीम कोर्टानं आपला जो निर्णय दिला की जो SEBC कायदा हा बेकायदेशीर आहे, त्याची कारणं सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवा. इंदुलकर आणि वकील साहेब तुम्ही पहिल्यांदा लक्षात ठेवा. पहिलं कारण 102वी घटना दुरुस्ती जी केंद्र सरकारने केली होती त्यामुळे राज्य सरकारला हा कायदा करण्याचा अधिकार नव्हता. हे नंतर केंद्रानं कबूल केलेलं आहे आणि केंद्रानं ती दुरुस्ती नंतर आणली, 127वी घटना दुरुस्ती आणली. म्हणजे हे उघड आहे. फडणवीस सारख्या वकिलाला जर हे माहित नव्हतं हे असं म्हणू शकतो का आपण? नाही. आपल्या शिंदे आणि Ajit Pawar काही कळत नाही हे आपण कबूल करू, बरोबर आहे ना? कबूल करता की नाही? अरे मी तर कबूल करतो, पण फडणवीसांना हे माहित नव्हतं हे मी कधी कबूल करणार नाही. तर ही पहिली चूक होती, हेतू पुरस्कारपणे केली होती. दुसरं कारण सुप्रीम कोर्टाने काय लिहिलं की 50%च्या पुढं आरक्षण देण्याचा राज्य सरकारला अधिकार नाही, बरोबर आहे की नाही? सगळ्यांना कबूल आहे. 50%च्या विरुद्ध इंदिरा सहानी वगैरे तुम्हाला माहिती आहे, त्या केसमुळे 50%च्या पुढे जाता येत नाही, हे उघड सत्य आहे. तिसरं कारण दिलं की गायकवाड समिती, MG Gaikwad Magasware commission, त्यांनी दिलेला रिपोर्ट हा पूर्ण नव्हता, त्यामध्ये इथनिकल डेटा नव्हता, योग्य कारण नव्हती. एका ठिकाणी तर गायकवाड साहेबांनी म्हणलं होतं की मराठा समाजाचे क्लास 1चे 11% जास्त अधिकारी आहेत.
ते सुप्रीम कोर्ट म्हणलं जर तुमच्या 11% जास्त अधिकारी आहेत तर तुम्ही मागास कसे काय? सुप्रीम कोर्ट असंही म्हणलं की सगळी सत्ता स्वातंत्र्यानंतर मराठ्यांच्या ताब्यात होती आणि ज्या ज्या म्हणजे जातीच्या हातात राजकीय सत्ता आहे तो समाज मागासवर्गीय कसा असू शकतो, अशी कारणं सुप्रीम कोर्टाने दिली आणि आपल्या विरुद्ध निकाल दिला. आता ही कारणं आहेत, ज्यावेळी प्रकरण कोर्टासमोर येणार ती कारणं परत येणार आहेत का नाही? आता लक्षात घ्या, नवीन कायद्याची वेळी शुक्रेंचं मागासवर्गीय कमिशन स्थापन झालं, माहिती आहे सगळ्यांना? शुक्रे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. आता एक दुर्दैव आपल्या म्हणजे मराठा समाजाचं की जे जी कमिशन झाली ना की ती सगळी ब्राह्मणांच्याकडे दिली होती आणि राज्यकर्ते कोण होते? आपले मराठे. त्यांनी कमिशन कुणाला नेमलं? ब्राह्मणांना नेमलं. बापट आयोग, खत्री आयोग, कालेलकर आयोग, अरे तो तुमच्या बाजूने कशाला येतील हो? हा, एक MG Gaikwad तेवढे पहिले आले, त्यांनी रिपोर्ट दिला आणि त्या रिपोर्टनुसार आरक्षण दिलं गेलं. पण तो रिपोर्ट चुकीचा आहे, कबूल माझंही म्हणणं तो चुकीचा आहे, परिपूर्ण नव्हता. आता शुक्रे साहेबांना मागासवर्गीय आयोगात अध्यक्ष केलं, रिपोर्ट किती दिवसात दिला माहिती तुम्हाला? एक महिन्यात. माहिती आहे सगळ्यांना? एका महिन्यात शुक्रे साहेबांनी रिपोर्ट दिला. आता तो कशा आधारे दिला, कुठला डेटा गोळा केला ते आता कल्पना करू शकता आणि कुणाच्या सांगण्यावर आणि कसा दिला असेल. शुक्रेंना त्या पिटिशनमध्ये जो चॅलेंज झाले ना, त्यांना प्रतिपक्ष करा, रिस्पॉन्डंट करा म्हणून पिटिशनरचा अर्ज आहे. त्याला कुणी होकार दिला माहितीये का? तुषार मेहता. सरकारी वकील म्हणतात की त्यांना सुद्धा पक्षकार करा. काय खेळ आहे कळलं तुम्हाला? आता दाखल होऊन जवळ 2 वर्ष होऊन गेले. निकालामध्ये कुणाला उत्सुकता आहे का हो? राज्य शासनाला अजिबात निकाल नको आहे, तो नको आहे. म्हणून इंदुलकर जे म्हणले ना की हा निकाल सुद्धा आपल्या विरुद्ध जाणार आहे, हे 100% बरोबर आहे. जर निकाल आणला तर फडणीस कसा आणतील, पूर्वी कसा आणला होता तसा आला तर असू शकेल, पण कायद्याच्या दृष्टीनं असा निर्णय आपल्या बाजूने येणं शक्य नाही. आता इथपर्यंत आपण आलो, आता मार्ग काय? मार्ग काय? 102च्या घटना दुरुस्तीप्रमाणे काय झालं होतं? राज्य शासनाला कायदा करून आरक्षण देण्याचा अधिकार नव्हता, पण 127 घटना दुरुस्ती झाल्यामुळे काय झालं? स्टेट लिस्ट तयार झाली. केंद्राची एक सेंट्रल लिस्ट असेल आणि राज्याची एक स्टेट लिस्ट असेल, अशा 2 लिस्ट असू शकतात. आता 2 लिस्ट आल्या तर 2 लिस्टमध्ये हे आपलं नाव मराठा, आता SEBC केलं, आता दुसरी लिस्ट मला अजून तरी बघायला मिळाली नाही. राज्य शासनाने केलेली दुसरी लिस्ट मला बघायला मिळालेली नाही, जरी कमिशन नेमलेलं आहे तरी सुद्धा. आवाज ऐकू येतो प्लीज? सगळ्यांना येतो?
तर ही दुसरी लिस्ट आहे. तर फडणीस काय म्हणणार तुम्हाला, या दुसऱ्या लिस्टमध्ये आम्ही तुम्हाला घेतो. म्हणजे काय, आपण ओबीसीच्या बाहेर राहिलो. लक्षात आलं, आपण ओबीसीच्या बाहेरच राहिलो आणि दुसऱ्या लिस्टमध्ये जे रिझर्वेशन येणार आहे ते 50%च्या बाहेरच आहे. आता जे एसईबीसीचं रिझर्वेशन आहे ते 50%च्या बाहेरच आहे. तर ह्याचा उपयोग आहे का आपल्याला? परत एकदा पडणार आहे. राणेंच्या वेळी पडलो, फडणीसनी दोन वेळा पाडले आपल्याला, आणि परत आपलं चुकीचं पाऊल निघालं तर आणखीन एकदा पडणार आहे. आपली पोरं बाळं आपल्याला दोष देणार आहे, माझ्या पिढीला तुमच्या पिढीला दोष देणार आहे. अरे तुम्ही काय झोपला होता काय म्हणून, तुम्हाला एवढं कळत नव्हतं काय? अशी आपली आपली पोरं म्हणणार आहेत आपल्याला. म्हणून जागे व्हा. ही फसवणूक जी चालली ना, त्या फसवणुकीतनं बाहेर या. हे चक्र आहे, आपल्याला फसवायचं त्यांचे चक्र आहे. आणि आपल्यामध्ये आणि ओबीसी मध्ये भांडणं लावण्याची यांची कारस्थान आहे. आता माझा मार्ग काय? आता कायद्यानुसार, घटनेनुसार दोन लिस्ट करता येतात, एक सेंट्रल लिस्ट आणि एक स्टेट लिस्ट. लक्षात ठेवा, स्टेट लिस्टचा आपल्याला फायदा नाही. त्याचं कारण आपण कायम 50%च्या बाहेर राहणार आहे. स्टेट लिस्टचा फायदा नाही. कुठल्या लिस्टचा फायदा आहे? सेंट्रल लिस्टचा फायदा आहे. मग आता सेंट्रल लिस्टमध्ये यापूर्वी लोक घातले का नाही हो? कसे घातले महाराष्ट्र शासनाने सांगतो तुम्हाला. 1979 साली लेवा पाटील माहिती आहे तुम्हाला? कुणबी लेवा पाटील, लेवा पाटील हे 1979 साली ह्या National Commission of Backward Class NCBC, नीट ऐकून घ्या, NCBC त्या कास्ट आयडेंटिफाय केल्या आणि ह्या म्हणजे कुणबी आहे असा रिपोर्ट नॅशनल कमिशन स्वीकारला आणि प्रेसिडेन्शियल ऑर्डरनं लेवा पाटील, कुणबी लेवा पाटील ही नावं कुणबी कॅटेगरीमध्ये सिरियल नंबर 70च्या लिस्टमध्ये लेवा पाटीलची एंट्री झाली आणि ते कुणबी झाले. सोपा आहे की नाही हो? फडणीसला चला आपल्याला फसवायचं नसेल तर फडणीस हे करू शकतो की नाही? करू शकतो, पण त्याला ते करायचं नाही. लक्षात ठेवा, ते तुम्ही आधी समजून घ्या. आपल्याला सेंट्रल लिस्टमध्ये पाहिजे आणि त्या 70 नंबरमध्ये मराठा म्हणजेच कुणबी, कुणबीची पोट जात म्हणजे मराठा असं यायला पाहिजे. तसं लेवा पाटील आले का नाही, तसं आपण तिथं जायला पाहिजे, तर शक्य आहे. अलीकडे तुम्हाला एक माहिती नाही, 2014 मध्ये अहिर एक मंत्री होते आपले, माहिती आहे ना? काय नाव त्यांचं अहिरांचं? अहिरांचं नाव काय? सचिन अहिर नव्हे, अरे अहिर नव्हे, हे NCBCचे अध्यक्ष आहेत बघा आपले महाराष्ट्रातले.
NCBC अध्यक्ष आहे, भाजपचा माणूस आहे. त्यांनी काय केलं, 2014 मध्ये NCBCचे अध्यक्ष असल्यामुळं त्यांनी काय रिपोर्ट केला माहिती का? बडगुजर, सूर्यवंशी गुजर, लोढा अशा 9 जाती काढल्या आणि 2014 मध्ये NCBCचा रिपोर्ट सेंट्रल गव्हर्नमेंटला दिलेला आहे, या सगळ्यांना OBC मध्ये इन्क्लूड करा. किती सोपं आहे हो, किती सोपं आहे. माणूस कुठला आहे? महाराष्ट्रातला आहे. कुणाचा आहे? भाजपचा आहे. नेमलाय कुणी? फडणवीसनेच नेमलेला आहे. जे त्यांनी केलं, लोढा, लोढा OBC होऊ शकतात का हो? भाजपचा अध्यक्ष आहे लोढा, आहे का? मंत्री आहे. आणि गुजर बडगुजर, गुजर बडगुजर, तुम्हाला एक माहिती सांगतो, 98 साली गुजर म्हणजे कोण? गुजरातमधनं मायग्रेशन करून आलेले गुजर आपल्याकडचे. त्यांनी 98 साली नॅशनल कमिशनकडे एक अर्ज केला होता की आम्ही कुणबीच आहोत, आम्ही सुद्धा गुजरातमध्ये शेती करायचो, आम्ही सुद्धा गुजरातमध्ये शेती करायचो, पण आम्हाला कुणबी कुणबी म्हणा. हे कोण म्हणत? गुजर, गुजर लोक म्हणायचे. आणि ह्या बाबानं काय नाव त्याचं, नाव लक्षात काय, मंत्री होता आहिर काहीतरी, हंसराज आहिर, व्हेरी गुड. हंसराज आहिर माणसानं ज्यांना ते 98 मध्ये नाकारलं होतं, हे गुजर गुजरातवरून आलेले जी बिझनेस कम्युनिटी आहे त्यांना OBC केलं. तुम्हाला ऐकू येत नाही? अरे लावू दे, एवढं आग पेटलेली आहे की ह्यांचं काय, ही आग काय मानत नाही आपण. हा, तर या व्यापारी समुदायाला तुम्ही OBC करता आणि शेतकरी समुदायाला तुम्हाला OBC करा, तुम्हाला जड जात आहे. अरे किती क्रूर माणसं आहे मराठवाड्याचा. तुम्ही आता दुष्काळ हे बघा, तुम्ही पूर आलेले, काय चाललंय शेतकऱ्यांचं? अरे काय आहे काय शेतकऱ्यांच्याकडं? काही नाही. पण ही माणसं क्रूर आहेत, आपल्याला असं तसं देणार नाही. त्यांच्या मुंडीवर बसून त्यांना वाकवून हे घेतलं पाहिजे. आणि कसं घ्यायचं? 70 सूचीमध्ये आम्ही यायला पाहिजे. OBCच्या कास्टमध्ये 70 नंबरला आम्ही यायला पाहिजे. मराठा म्हणजे कुणबी, दुसरं काही स्वीकार आहे का? नाही, काही स्वीकार नाही. आता राहिली तुमची गॅझेट, हैदराबाद गॅझेट. माझं म्हणणं बाबा ना, हैदराबाद गॅझेट सुद्धा फसवणूकच आहे, फसवणूक आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. एक कायदा आहे, कास्ट व्हेरिफिकेशन ऍक्ट 2000चा एक कायदा आहे. ते आता वकील साहेबांना माहिती असेल, माधुरी पाटील वगैरे केस होती, त्यामध्ये अशी प्रोसिजर घालून दिलेली आहे की कास्ट सर्टिफिकेट कसं मिळवायचं आणि कास्ट सर्टिफिकेटचं व्हॅलिडेशन कसं करायचं.
जातीचा दाखला मिळाला म्हणजे सगळं संपलं नव्हे. जोपर्यंत जातीचा दाखला व्हॅलिड होत नाही, म्हणजे ती कमिटी असते कास्ट स्क्रुटिनी कमिटी, सर्टिफिकेट देत नाही ही खरोखर हीच जात आहे आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देत नाही, तोपर्यंत त्या कास्ट सर्टिफिकेटला काही किंमत नाही. पूर्वी तहसीलदार फक्त त्यांच्याकडे अर्ज केला की कास्ट सर्टिफिकेट द्यायचे. अर्ज काय असायचा? मी कुणबी आहे, माझे पूर्वज कधीतरी कुणबी होते, त्याचा पुरावा नाही, माझ्याकडे ॲफिडेविट आहे, माझे 7-12 उतारे आहेत. हे एवढं झालं, आधार कार्ड दिलं की तहसीलदार कसा सर्टिफिकेट तुम्हाला माहित आहे ना, तहसीलदार कसा सर्टिफिकेट तुम्हाला माहित आहे. एकाच माणसाला आपल्याला समाधान करायला लागायचं, तो सर्टिफिकेट द्यायचा आणि त्याच्या आधारे आपण काही पुढे जायचे. व्हॅलिडिटी प्रश्न नंतरचा राहिला. आता फडणवीस साहेबांनी काय केलंय, आणखीन एक कमिटीमध्ये तयार केली, तलाठी, ग्रामसेवक आणि उपग्राम म्हणजे तुमचं agriculture officer, assistant agriculture officer, या तिघांची एक कमिटी तयार केली. आता किती लोकांचं समाधान करायला पाहिजे तुम्हाला? 3 हे गाव लेवलचे 3 लोकांना तुम्ही द्या, मग ते शिफारस करणार तुमची आणि मग सर्टिफिकेटसाठी तहसीलदार काय तसंच देणार आहे? देणार नाही. आता 4 लोकांचं समाधान करा. आता 4 लोकांचं समाधान केल्यानंतर ते म्हणतात ते GR वाचलाय मी, ॲफिडेविट करा. ॲफिडेविट केलं, पण ज्यावेळी कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटीसाठी कमिटीकडे जातं तर त्यावेळी काय असतो, इंटिमेसी, आपण इथनिकल डेटा इंटिमेसी टेस्ट पाहिजे, ज्याच्यामध्ये काय काय आहे, माझा पूर्वज, हा पूर्वज, काका, आजोबा वगैरे वगैरे कोणतरी कुणबी होते हे दाखवायला लागतं. विजिलन्स ऑफिसर असतो, PI दर्जाचा पोलीस इन्स्पेक्टर, तो जाऊन चौकशी करतो. आता PI कसे काम करतात तुम्हाला माहिती आहे ना, कसे काम करतात माहिती आहे. परत त्यांना त्यांचं समाधान करा, तो विजिलन्स रिपोर्ट देतो आणि हे सगळं प्रकरण कास्ट स्क्रुटिनी कमिटी समोर चालतं. म्हणजे हा जे GR काढलाय त्याला काही किंमत आहे का हो? तुमचं काम वाढवून ठेवलंय त्यांनी, तुमचं काम वाढवून ठेवलंय. आता हैदराबाद गॅजेटमध्ये एक तुम्हाला सांगतो, माझ्याकडे आहे गॅजेट, 1888 सालचं जे गॅजेट आहे औरंगाबाद जिल्ह्याचं मी पूर्ण बघितलेलं आहे. आता औरंगाबाद शहर घ्या, औरंगाबाद शहरमध्ये 1888 साली किती होते माहिती का कुणबी? 45,000 कुणबी होते. मराठा किती होता? एक पण नाही, एक पण नाही. हे अशा सगळ्या गावात, औरंगाबाद जिल्ह्याच्या सगळ्या गावामध्ये सगळे कुणबी होते, एकही मराठा नव्हता. आता कोल्हापूरचं गॅजेट मला दाखवलं, त्या गॅजेटमध्ये त्याच साली 3 लाख लोक कुणबी होते, 3 लाख, लक्षात घ्या. आणि काही हजार लोक मराठा आम्ही दाखवले होते. आता हे कुठले आले हे पण तुम्हाला सांगतो मी.
तर ही जी संख्या होती 1900 सालाच्या पूर्वी आपण सगळे बाबांनो कुणबीच होतो, रेकॉर्डवर कुणबीच होतो. अरे शिवाजी महाराज स्वतःला कुणबी म्हणवते. शाक्य पद्धतीचा राज्याभिषेक तुम्हाला माहिती आहे ना? शिवाजी महाराजांनी स्वतःचा शाक्य पद्धतीचा राज्याभिषेक करून केला. तो जो आला तो गागा भट, कोण भट ना, काय नाव त्याचं? गागा भट. हा हा, लाख दोन काय लाख 2 लाख मोहरा घेऊन त्यांनी काहीतरी त्यांचा हे केला, राज्याभिषेक केला. हा, शिवाजी महाराजांचं समाधान झालं नाही, त्यांनी शाक्य पद्धतीचा राज्याभिषेक करून घेतला. त्या केसेसमध्ये कोर्ट काय म्हणतात माहितीये का? Consciousness test is important. म्हणजे ब्राह्मणांचा विचार काय आहे आपल्याबद्दल हे सगळ्यात महत्वाचं आहे. वर्ण कोणी केले? ब्राह्मणांनी तयार केले, देवानं नाही केले. लक्षात ठेवा तरुणांनो, देवानी वर्ण तयार केले नाही, वर्ण ब्राह्मणांनी तयार केले. जाती कुणी तयार केल्या? ब्राह्मणांनी तयार केला. तुम्ही उच्च जाती का नीच जातीचे हे कोण ठरवणार? ब्राह्मण ठरवणार. आणि त्या केसेसमध्ये न्यायाधीश महाराजांनी लिहिलेलं आहे, consciousness test is more important. स्वतःला 96 कोळी म्हणण्यात त्यात काही अर्थ नाही. ब्राह्मण तुम्हाला म्हणत नाही 96 कोळी, लक्षात आलं का? जे जे म्हणतात की मी 96 कोळी आहे, सगळं थोता अंडा आहे, लक्षात ठेवा. माझ्याकडे अशी पुस्तकं आहेत, 96 कोळी म्हणायला एकही आधार नाही, एकाही मराठ्याला नाही. माझं चॅलेंज आहे, तुमच्यामधलं कोणाला व्यर्थ खोटा अभिमान असेल की 96 कोळी आहे तर त्याला माझं चॅलेंज आहे, माझ्यासमोर या. त्या 96 कुळामध्ये माझं पण नाव आहे नलवडे, तरी मी सांगतो ही खुळी माणसं आहे, ही शाणी माणसं नाही. व्यर्थ अभिमान सोडा, व्यर्थ अभिमान सोडा. हे आपण मराठीच्या कसं पोहोचलो आधी बघा. आपल्याला माहित आहे, आता यांचं शाहिरांच्या घरात लग्न झालं, त्यांनी 100 माणसं वाढली जेवायला, एक 7 माणसाचा बँडवाला बोलवला. मी त्यांचा शेजारी आहे. मी काय करतो, शाहिराने 100 माणसं वाढली, मी 400 माणसं वाढणार आहे ना. शाहिराने 7 माणसाचा बँड आणला, मी 15 माणसाचा बँड आणणार. हे जे वृथा अभिमान आपल्याकडे झाला ना, त्यातून हे झालं की मला वरच्या कास्टला जायचं आहे, मला ब्राह्मणांच्या जवळ जायचं आहे. अरे कशाला जायचं त्यांच्या जवळ, कशाला जायचं आहे? अरे त्यांच्यापेक्षा तुम्ही फार फार सुपेरियर आहे, फार भारी आहे तुम्ही. त्यांच्या जवळ जायचं तुम्ही विचार आणू नका. अरे खुळी माणसं आहेत ती, क्रूर माणसं आहेत ती, ब्राह्मण्यवादी माणसं, ब्राह्मण्यवादी माणसं चांगली नाही. हे जे चाललंय देशामध्ये हे ब्राह्मण्यवादी माणसानं, गोखले आगरकर वगैरे जे होते ना ते ठीक होते हो, पण सगळेच काय गोखले आगरकर नाहीत हो. टिळकांनी सुद्धा छत्रपतींना आपल्या राजर्षींना त्रास दिला, विसरताय का?
टिळकासारख्या माणसानं आपल्या शाहू महाराजांना त्रास दिला, विसरू नका, विसरू नका. आणि फडणवीसावर विश्वास तुम्ही ठेवताय, अरे मला आश्चर्य वाटतं तुमचं, कसा ठेवताय विश्वास? जरी तुमचे आता कोण असतील इथं पक्षाचे लोक, तरी त्यांचा मी रोष पत्करून सांगतो तुम्हाला, तुम्ही सगळे वाम मार्गाला लागले आहात. ते जे त्यांच्या पाठीमागे गेले ना सगळे, ते उठून निघाले वाटते. फडणवीसांचे आहेत का? नाहीत ना, वकील आहे. हा, तर लक्षात घ्या बाबांनो की वृथा अभिमान सोडा, 96 कोळी वगैरे नाही. तुम्हाला ते परशुरामाचं लिजंड माहिती आहे ना, परशुरामाची कथा, 22 वेळा पृथ्वी मी क्षत्रिय केले. अरे 22 वेळा त्यांनी मारून टाकलं, तुम्ही म्हणता स्वतःला मराठा क्षत्रिय, अरे तुम्हाला तर त्याने कधीच मारून टाकलं, मग तुम्ही स्वतःला क्षत्रिय कसे म्हणता? माझ्याकडे कोर्टाचे निकाल आहे, मराठा म्हणजे क्षत्रिय नाही. त्रावणकोर, शिवाजी महाराजांच्या वंशज माहित आहेत ना, त्रावणकोर, त्या राजघराण्याची केस माझ्याकडे आहे 1925ची. कोर्टाने निकाल दिलाय. काय निकाल दिलाय? हे घराणे क्षत्रिय नाही. अरे आणखीन काय पाहिजे तुम्हाला? तुम्ही क्षत्रिय नाही हो, तर क्षत्रिय आहे डोक्यात काढून टाका. आपण शूद्र आहे. कुणाच्या दृष्टीनं? ब्राह्मणांच्या दृष्टीनं आपण शूद्र आहे. अरे असू दे, तुम्ही तुमच्या दृष्टीनं आम्ही काय पण असू दे, पण आम्ही काय आहे हे आम्हाला माहिती आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तर हे सगळं आता झालं तर तुम्हाला मी मार्ग सांगितलाय. पहिली गोष्ट म्हणजे विश्वास ठेवू नका. आता कास्ट सर्टिफिकेट काढायचं, हे म्हटलं की 100 लोकांना मी मदत केली कास्ट सर्टिफिकेट काढायला, मला पटत नाही. त्या 100 लोकांना कास्ट सर्टिफिकेट मिळालं हे मला ते पटत नाही. मिळालेलं नाही कबूल करतात देसाई. एक महिना झाला, सप्टेंबर 2 ला ती कमिटी स्थापन झालेली आहे. किती? सप्टेंबर 2. आज एक महिना झाला. माझ्या कानावर एकही केस अशी नाही की त्या GRच्या आधारे एका मराठ्याला कास्ट सर्टिफिकेट कुणबी म्हणून मिळालं म्हणून एकाही मराठ्याला मिळालेलं नाही. फसू नका. दुर्दैवाने मला म्हणायला लागतं की जरांगेंना फसवलं, आणखीन एकदा फसवलं जरांगेंना. फसू नका तुम्ही. तर हे फसवणारी माणसं आहेत, तर कसं पुढे जायचं बघा. हायकोर्टमध्ये तुमच्या बाजूने निकाल लागणं अजिबात शक्य नाही. आपल्याला एकच मागणी, 70व्या सूची 70 मध्ये मराठा म्हणजे कुणबी, कुणबी म्हणजे मराठा, ही मागणी करा. राज्य सरकारनं NCBC, National Commission of Backward Class, त्यांच्याकडनं राज्य सरकारनं मागणी केली पाहिजे की बाबा तुम्ही आम्हाला ह्या मराठ्यांना ह्या सूचीमध्ये घालून द्या. आहे त्यांच्यात दम बघूया, कारण केंद्राकडे जायला लागतं. अरे मोदी समोर डोकं वर करायला दम आहे का त्यांच्यात?
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.